भुसावळासह जिल्ह्यात ड्रग्ज मोठ्या प्रमाणात विक्री होत असून या अंधारात चालणाऱ्या कॅफेच्या माध्यमातून युवतीच्या आयुष्याशी खेळ सुरू आहे. भुसावळमधील एका युवतीला ड्रग्ज देऊन तिच्याशी अमानवीय कृत्य केले. या प्रकरणातील संशयिताच्या मोबाईलचा कॉल डाटा तपासल्यास अनेक गंभीर बाबी उजेडात येतील, अशा शब्दात आमदार मंगेश चव्हाण व संजय सावकारे यांनी संताप व्यक्त केला आहे. तशातच आमदार चंद्रकांत पाटील यांनी वीज कंपनीतील 12 कंत्राटदारांना एजन्सीचे खंडणीकांड यावेळी उघड केले आहे. संतप्त झालेल्या पालकमंत्र्यांनी कॅफेसह लॉजिंगवर धाडी टाकण्याचे आणि बेरोजगार युवकांकडून खंडणी वसूल करणाऱ्या 12 कंत्राटदारांविरोधात गुन्हे दाखल करण्याचे, त्यांना ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्याचे आदेश शुक्रवारी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत या प्रसंगी दिले आहे. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या सभागृहात शुक्रवारी दुपारी जिल्हा नियोजन समितीची बैठक यावेळी पार पडली. अध्यक्षस्थानी पालकमंत्री गुलाबराव पाटील होते. त्यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रास्ताविकात वार्षिक आराखड्याची माहिती सादर केली. राज्यात जिल्हा अव्वल असून तो कायम राखण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. 648 कोटी रुपयाच्या वार्षिक नियोजन आराखड्याला या सभेत मंजुरी देण्यात आली. जिल्ह्यासाठी अजून 100 ते 150 कोटी वाढीचे निधीचे प्रस्ताव करण्याचे आश्वासन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी यावेळी दिले आहे. आमदार चिमणराव पाटील यांनी पिंपळकोठा येथील अतिवृष्टीने बाधित कुटुंबियांना मदत मिळाली नसल्याची तक्रार केली आहे. तसेच करंजी गाव तुमच्या मतदारसंघात आहे, तेही मदतीपासून वंचित असल्याची जाणीव करून दिली. त्यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी महिनाभरात त्यांना मदत उपलब्ध होईल असे आश्वासन याप्रसंगी दिले आहे. आमदार किशोर पाटील यांनी कंत्राटी पद्धतीने भरलेल्या ऑपरेटर्सकडून संबंधित कंत्राटदार जिल्ह्यातील 12 एजन्सीकडून प्रत्येकी 40 हजाराची खंडणी वसूल केली जात असल्याचा मुद्दा याप्रसंगी उपस्थित केला आहे. तेव्हा वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार करावी असा सल्ला त्यावर भडकलेल्या आमदार किशोर पाटील यांनी प्रशासनाला धारेवर धरले असून आमदार चंद्रकांत पाटील यांनी जोड दिली आहे. खासदार रक्षा खडसेंनीही तक्रार केली असून समाधानकारक उत्तरांवर अडून बसलेल्या किशोर पाटील व चंद्रकांत पाटील यांनी धोरणात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी केली. त्यावर पालकमंत्र्यांनी एसीबीने चौकशी करावी, गुन्हे दाखल करावेत आणि वीज कंपनीने संबंधित एजन्सीला काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव तयार करण्याचे आदेश याप्रसंगी दिले आहे. एक नजर टाकूया जिल्हा नियोजन समितीच्या या बैठकीवर.
कुटुंबाच्या मुली त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत आहे. सिरियस आहे अतिशय. पुढची पिढी सगळी खराब होते. त्याच्यामुळे ड्रगच्या बाबतीमध्ये ॲडिशनल SP साहेब, सिरियसली लक्ष घालावं लागणार. काही प्रकरण घडून गेले, दाबण्यात आले.
कोणतं प्रकरण घडलं ते जरा सांगा ना.
बाजारपेठ पोलीस स्टेशनला घडलेलं प्रकरण जरा सांगा क्लिअर कट, म्हणजे चौकशी तरी लागेल.
मी तर नाव सांगू शकत नाही.
मी सांगू का ते?
नाव हा सांगा ना तुम्ही. कोणी कोणतरी एक बोललं पाहिजे ना.
एक प्रकरण असं घडलं होतं भाऊ, एक प्रकरण असं घडलं होतं की एका मुलीवर रेप करण्यात आला, ड्रग्स पिऊन त्या मुलीलाही ड्रग्स पाजण्यात आलं होतं, मुलालाही ड्रग्स पिलेलं होतं.
हो,
प्रकरण सगळं रफादफा करण्यात आलं बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये.
अहो, हे इतकं सिरियस आहे. अशा पद्धतीमध्ये एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या मुलीच्या संदर्भातलं म्हणजे बलात्कारासारखं प्रकरण आहे, ते जर काही दाबण्यात येत असेल तर जळगाव जिल्हा
तर ते त्या मुलीची जर घरच्यांनी का
ती घटना मांडू का मी व्यवस्थित?
मोठं मोठं प्रकरण आहे ड्रग भुसावळमध्ये.
म्हणजे भुसावळचा काय आहे, माझं थोडं लक्ष जास्त आहे तिकडे सध्या. काय झालं बघा, मी नावं कोणाचीच घेत नाही.
नाही, नाव घेता येणार नाही, पण.
एक मुलगी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेली की माझ्यावर पाशवी पद्धतीने गैरकृत्य झालं. नंतर त्या मुलीला थोडं थांबवण्यातही आलं, काही लोकांनी तिला थांबवलं. ती एका इथं कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती. नंतर तिच्या अंगावर जे वळण होते, तिच्या सोबत जो प्रकार घडला होता हा माणूस करू शकत नाही बा, हे कुठलं तरी नशेत किंवा अमानवी कृत्य आहे. पोलिसांनी त्याला विचारलं, ठीक आहे आता ती प्रकरण थांबते, ती तक्रार मागे घ्यायला तयार झाली, पण तू हे केलं कसं, हे तू अशा पद्धतीने माणूस वागू शकत नाही बाय. असं तो एकदम बाईट घेतला तिच्या पूर्ण बॉडीला, हे ते म्हणजे आता एकदमच असं पाशवी प्रकार झाला होता तो. तर हे सांगत असताना त्यांच्या लक्षात आलं की त्याने मान्य केलं की मी ड्रग्ज घेतलं होतं आणि ते तीन मित्र होते. मग ड्रग्ज कुठून आलं तर भुसावळचा तो पेडलर, मग त्याच्यापर्यंत ते पोहोचले, त्याला उचललं त्या ठिकाणी. पेडलर म्हणजे वाहतूक करणारा, ड्रग्ज वाहतूक करणारा. पोलीस प्रशासनाकडे काही जणांचे रिपोर्ट पण आले, त्यांनी ऑफ the record हे मान्य केलं पण माझ्याकडे की ही वस्तुस्थिती खरी आहे पोलिसातल्या. त्यामध्ये राजकीय लोकांच्या संबंधित काही लोक निघाले. त्याला उचलल्यानंतर एका तथाकथित नेत्याचा व्हॉट्सअप कॉलवरनं तिसऱ्याला डायरेक्ट फोन द्यायला लावला. फोनवर बोलणं झालं की यांना आता मदत करायची. पुढचा स्टोरी अशी झाली की आता पोरीची तक्रार मागे झाली, पोलिसांपर्यंत हा विषय गेला होता. आता हे प्रकरणाला वळण कुठे द्यायचं, तर त्याच्यावर गुन्हा दाखल करावा लागेल बा. तर म्हटले काहीतरी कसं करायचं, तर एकीकडे असं दाखवण्यात आलं की ती जी क्वांटिटी असते MDची ती कमर्शियल क्वांटिटी नव्हती म्हणून तो प्रकरण थांबवायचं हा निर्णय घेत असताना पण त्याच्यावर गुन्हा दाखल केला आर्म ऍक्टचा. त्याच्याकडे एक बंदूक ठेवायला दाखवली आणि ते दाखवून ती बंदूक त्याच्याकडे कधी नव्हती, पिस्तूल नव्हती, आर्म ऍक्टचा गुन्हा दाखल करून घेतला. परंतु मूळ विषय असा आहे, भुसावळ सारख्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज त्या ड्रगच्या आहारी गेलेले तरुण, त्याच्यामुळे झालेला तो अत्याचार, त्या घटनेची मी गृहमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. तो रिपोर्टचं पण एक चाललंय. ते पोलिसांनी या प्रकरणामध्ये पोलिसांनी अप्रत्यक्षपणे तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेत. माझ्याकडे रेकॉर्डवर आहे, मी जर त्यांनी सांगितलं तर मी ते पण एक्सपोज करायला एखाद दिवशी. पोलिसांनी पैसे घेऊन ते प्रकरण रफादफा केलं. वरती अधिकाऱ्यांना कळालं तर त्यांनी परत रिपोर्ट मागवला या प्रकरणाचा की बाबा ही वस्तुस्थिती काय आहे. माझी पालकमंत्री महोदय, तुम्ही इथं पाव डझन मंत्री आहेत या जिल्ह्याला कॅबिनेटची. हा जिल्हा संस्कृत जिल्हा आहे. बहिणाबाईंपासून तर अंमळनेरच्या क्षेत्रापासून तर भास्कराचार्यांचा ठेवा असलेला जिल्हा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये असे प्रकार होत असतील, पोलीस असतील, याच्यामध्ये आपणही काही लोक, राजकीय लोक त्याच्यामध्ये कदाचित आता ते विरोधी आहेत म्हणून आपण असं बोलणं, पण आपण कोणी समर्थन करतो असं म्हणत नाही, परंतु अशा घटनांचं गांभीर्य वेळी ओळखलं पाहिजे. चाळीसगावचं कॅफे प्रकरण इतकं सिरियस होतं भाऊ, 6 अल्पवयीन मुली सापडल्यात मला तिथं. 6 लाईट बंद करून ठेवायची कॅफेमध्ये, तिथं खायला नाही प्यायला नाही काहीच नसायचं, फक्त 150-200 रुपये तास घ्यायचा, एक डार्क रूम करून द्यायची, त्या मुला मुलींनी थांबायचं, तास 2 तास झालं. पोलीस स्टेशन पासून थोडं लांब, नगरपालिकेला जवळ, कॉलेजच्या समोर 6 मुलं आणि 6 मुली सापडल्या. मुलींची इज्जत जाऊ नये म्हणून तो प्रकार थांबला, पण पोलीस प्रशासनाला या गोष्टी माहिती असतात. तिथं पोलिसांना मी सांगितल्यानंतर पोलिसांनी नगरपालिकेला ते कळवलं होतं की बाबा हे प्रकार थांबवा, हा कॅफे तोडा. नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी कॅफे तोडला आणि त्यांना निलंबनाची नोटीस आता द्यायला लावली. पालकमंत्री महोदय, संबंधित ते अधिकारी आहेत त्यांना ज्यांना नोटीस देऊन त्यांनी कारवाई केली नाही त्यांचं निलंबन झालं पाहिजे. थोडा काळासाठी काय असं ते एक्झाम्पल सेट केलं पाहिजे. आणि जिल्ह्यामध्ये जे लॉजेस किंवा शाळेच्या पोरींना फसवून प्रकरणाचं ठरून चाललेले प्रकार, या प्रकरणासंदर्भात पोलिसांनी गळचेपी भूमिका घेतली नाही पाहिजे. माझी ही सर्व सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे.
पोरांनी आंदोलन केलं कलेक्टर महोदयांकडे, त्यांनी परत त्याला घ्यायला लावलं, त्यांनी परत त्याला काढून टाकलं. 35-35 हजाराची मागणी केली. नंतर MSCB त्याचं कंटिन्यू भांडण झालं. आता हे आउटसोर्स कंपनीमध्ये एक असा विषय आहे की ते आउटसोर्स झाल्यानंतर त्यात कोण घ्यायचं आणि कोण नाही घ्यायचं हा त्या कंपनीचा विषय असतो. त्याच्यानंतर यांची आणि माझी खूप 4 बैठका झाल्या, कलेक्टर महोदयांनी 2 बैठका लावून दिल्या. त्याला ब्लॅकलिस्ट यांना करता येईल, तर तो क्लिअर कट पैसे मागतोय. कोणापासून मागतो पैसे? तर त्या एम्प्लॉईजकडून मागतोय जे 10 वर्षापासून कंटिन्यू काम करताय त्या रिस्कमध्ये. तर त्याने एक पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण करायची, नुसतं त्याला ब्लॅकलिस्ट करून चालणार नाही. एक त्याच्यावर 384 प्रमाणे खंडणीचा गुन्हा दाखल करायचा. म्हणजे कायम आता माझ्या मुक्ताईनगर तालुक्यात तो विषय झाला, पण मुक्ताईनगर तालुक्यात झाला, जळगाव जिल्ह्यातल्या रावेरमध्ये चालू आहे, वरणगावात चालू आहे, भुसावळमध्ये चालू आहे.
मग आता एका
जळगाव जिल्हा ऐका ना, जळगाव जिल्ह्यात सगळ्या तालुक्यांमध्ये जर एक खंडणी मागणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले तर किमान याच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक जो पोरगा आहे त्याच्यावर हा विषय होणार नाही. पोलीस दलातले अधिकारी जे आहेत.
आमदार महोदय, SP साहेब इथं बसलेले आहेत, ज्यांच्याकडे चार्ज आहे, याच्यापुढे हा निर्णय घ्यायचा का?
याच्या पुढे जर एखाद्या मुलाकडे पैसे मागितले काय कुठेच नाही, तो आमच्याकडे आला की तुम्ही फक्त खाली प्यायला सांगा की खंडणीचे गुन्हे दाखल, एजन्सी मालकाच्या तो जो मालक आहे त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल करायच्या सूचना द्या.
याच्यामध्ये आणखी आपण एक विषय असा होता,
साहेब, माझी एक विनंती आहे साहेब, हायकोर्ट सुप्रीम कोर्ट सुद्धा सुमोटो गुन्हा दाखल करतो. जर त्यांना असं काही लक्षात आलं तर मान्य high court supreme court suo motu गुन्हा दाखल करतं. आम्ही इथे जिल्ह्यातल्या सगळ्या हायकमांड अधिकाऱ्यांच्या समोर, सगळ्या मंत्र्यांच्या समोर, सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर मांडतोय. एखादा 10,000 रुपये महिना कमवणारा त्याच्यातून बी 4,000 रुपये त्याची कपात होते, त्याला तुम्ही पोलीस स्टेशनला पाठवताय, मग त्यांनी आणखी 25 वर्षाच्या कोर्टात चक्रा मारायचे का? तुम्ही अधिकारी म्हणून आम्ही तुम्हाला सूचना केलेल्या आहेत, त्याच्यावर लेखी तक्रार आहे, तुम्ही अधिकारी म्हणून तक्रार द्या, त्याला ब्लॅकलिस्टेड करा, तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करा,
पालकमंत्री महोदय, याच्यात उपाय असा आहे, SCB ला पण आपण आदेश करू शकता आणि SCB पण याची चौकशी करून सगळ्या कॉन्ट्रॅक्टर जे पैसे मागता त्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरची चौकशी केली पाहिजे, सुमोटो गुन्हा दाखल यांनी पण केला पाहिजे.
सुमोटो गुन्हा दाखल करा ना.
साहेब, आमची एक अजून मागणी अशी आहे, ACB नावाची एक विंग आहे, सध्या तिचं आपल्या विभागात चांगलं काम चाललंय, पण ACBच्या संदर्भात प्रत्येक कार्यालयात दिसतील जेवढे गेट असतील तेवढे, मागचे गेट पुढचे गेट, तिथं एक स्पष्ट नाव उल्लेख केलेले आहे, तालुक्याचा, जिल्ह्याचा, विभागाचा आणि राज्याचा, असे नंबर लावा की कोणी लाच म्हणजे पैसे मागणी करत असेल ते जे बोर्ड लागले आहेत आता ते 10 वर्षापूर्वी 12 वर्षापूर्वी लागले, लोकांनी पिचकाऱ्या खाऊन खाऊन ते बोर्ड सगळे काढून टाकले. ACBचे बोर्ड जेवढे शासकीय कार्यालय आहेत, पैसे नसतील तर आमदार निधीतनं घ्या, नसतील तर आम्ही NGO कडनं घेऊ किंवा DPDC व्यवस्था करा. चांगल्या क्वालिटीचे बोर्ड सर्व शासकीय कार्यालयांमध्ये लावून टाका पहिले.
झाला तिच्यावर याची ब्लॅकलिस्ट करणार आहे का पहिल्यांदा त्यांना याचे उत्तर द्यायला आणि गुन्हे दाखल करण्याची कारवाई तर आम्ही पण करतो आणि पोलीस अधीक्षक महोदयांनी पण गुन्हे दाखल करण्याची कारवाई संदर्भात
खंडणीचा गुन्हा दाखल करायचा आदेश द्या आता. साहेब, पालकमंत्री महोदय, एक प्रातिनिधिक स्वरूपाचा खंडणीचा गुन्हा दाखल करायचा आज आदेश द्या.
SP बसले यांना सांगा अधिकाऱ्यांना.
आज SP ना आदेश द्या, तो खंडणीचा गुन्हा दाखल करू द्या आज.
ज्यांची तक्रार आली
गुन्हा दाखल करता येईल.
एजन्सीच्या बाबतीत तक्रार आलेली आहे, त्यांना पण ब्लॅकलिस्ट करण्याची कारवाई आम्ही करतोय सर.
तक्रार
नाही, ते तुम्ही करत नाही, आम्ही दरवेळेस तेच सांगतो.
एक हा नाही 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 एक हे बघा, तुम्ही ब्लॅकलिस्ट करू शकता का? विनाकारण खोटं कशाला सांगताय?
नाही, ज्यांची तक्रार आली आहे सर,
तुम्ही करू शकता का ब्लॅकलिस्ट?
हो करू शकता महोदय.
ज्यांच्या तक्रारी आल्या त्यांचे.
मी नाही करू शकत.
हां.
त्यांच्या विभागावरून ती एजन्सी फायनल झाली. आपण DPDCचा आज ठराव घेऊ आणि मला असं वाटतं की खालून तुम्ही तुमच्या पद्धतीने पाठवा आणि SP आदेश करतो, अशी तक्रार आली तुम्ही तक्रार घ्या, विषय संपला.
Yes sir.
ठीक आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.